हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे ना आपल्याकडं ज्या डेली ब्लाऊज शिवतात त्या ताई त्यांचीवाली ब्लाऊज आहेत लग्नासाठी आलेल्या दोन साड्या आहेत, म्हणजे तीन साड्या आहेत. तर त्या आपण बघू कशा आहेत आणि त्याच्यामधले ब्लाऊज पीस कसे आहेत ते पण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओवर कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तशा तर हा व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट दिवशीच दिसणार आहे, पण मी आजच तुम्हाला जे आहे नेक्स्ट दिवशी तुम्हाला व्हिडिओमधून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देते. तर मग चला, आम्ही म्हणजे महादेवाला गेलो होतो, जाऊन पण आलो आणि आता वाजलेले आहेत साडेचार आणि म्हटलं चला मी आता तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करते. आणि कारण की ब्लाउजांची कटिंग करायची आहे, दहा तारखेला द्यायचे, आज आहे आठ तारीख आणि झाले पण पाहिजेत. तर मग चला दाखवते मी इथे बघा. तर बघा हे जे ब्लाऊज आहेत हे एकाच कस्टमरचे आहेत, सासू सुनांचे ब्लाऊज आहेत, त्यांच्या इथं लग्न आहे त्याच्यामुळे त्यांनी आपल्याकडे ब्लाऊज टाकलेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते. तर हे साधे ब्लाऊज पण त्यांनी टाकलेले आहेत, दोन साधे ब्लाऊज आहेत आणि हा मापाला ब्लाऊज दिलेला आहे त्या मावशीनी. तर हा पण मीच शिवलेला होता, त्यांना छान बसला. फर्स्ट टाइम त्यांनी अगोदर हा ब्लाऊज टाकला होता, त्यांना आता बरेच दिवस झालेले आहेत. पाहू शकता याचा कलर पण थोडासा डाऊन होत चाललेला आहे आणि भरपूर दिवसाचा शिवलेला आहे, पण मापाला तो त्याच देता कारण की त्यांना हा ब्लाऊज छान बसला होता. त्याच्यानंतर ही सिल्क साडी आहे त्यांचीवाली, ही साडी आहे त्यांना जी त्यांच्या लग्नासाठी आहे, म्हणजे त्यांचं कोणाचं तरी लग्न आहे. तर अशी साडी त्यांनी आणलेली आहे. याच्यामधला ब्लाऊज जो आहे तो पण मी दाखवणार आहे. तर ही साडी जी आहे ना सव्वीसशे रुपयाची आहे, सव्वीसशे सत्तर रुपयाची आहे, म्हणजे दोन हजार सहाशे सत्तर रुपयाची साडी आहे ही. आणि खूप छान आहे ही साडी, जर बघितली हिचा लुक लई छान आहे आणि कलर तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे हिचा कलरही खूप मस्त आहे. आणि याच्यामधला ब्लाऊज जर झाला तर बघा असा आहे संपूर्ण ब्लाऊज. तर आपल्याला हे सर्व ब्लाऊज जे आलेले आहेत हे आपल्याला डिझाईन करायचे आहेत. तर बाही पण डिझाईनच्या आहेत आणि बॅक साईड पण डिझाईनच्या आहेत. तर मी याची व्हिडिओ निर्मला फॅशन मराठीवर अपलोड करेन, तर ते पण तुम्ही नक्कीच बघा. तर अशा पद्धतीने ही साडी आहे. आता घडी नाही का खोलत मी संपूर्ण, तर अशा पद्धतीने हा पदर आहे आणि ही अशी आहे संपूर्ण आतमध्ये अशीच आहे. त्याच्यानंतर हा पदर आहे, तर छान आहे ही पण साडी.
त्यानंतर ही आहे, तर ही त्यांच्या सुनाची साडी आहे. हे बघा, त्यांच्या सुनाची साडी आहे ही आणि ही पण आपल्याला डिझाईन शिवायची आहे. आणि ह्या साडीला ज्या आहेत ना गोंडे लावायचे. आता हा जो पदर आहे हा संपूर्ण प्लेन आहे, म्हणजे इकडे डिझाईन आहे, पण ह्या साडीला त्यांचं असं म्हणणं आहे की आपल्याला ह्या साईडला इथं गोंडे लावायचे आहेत. तर म्हटलं चालेल, लावून देईन मी. तर मी ते गोंडे कसे लावायचे त्याचा पण व्हिडिओ बनवणार आहे. तर ते गोंडे पण कसे आणायचे, कुठून आणायचे ते पण सांगणार आहे. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण आणि ह्या पद्धतीने याच्यामध्ये ब्लाऊज आहे. हा हा जो आहे हा ब्लाऊज आहे अशा पद्धतीचा संपूर्ण याच्यावरती डिझाईन आहे ह्या ब्लाऊजला पण. काठापदराची साडी आहे ही पण. त्याच्यानंतर ही एक आहे, तर ही पण एक पैठणी आहे बघा. ही पण खूप सुंदर पैठणी आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने हा पदर आहे वाटतं, नाही हा पदर नाही आहे, संपूर्ण साडी जी आहे संपूर्ण साडी अशीच आहे. हे बघा, संपूर्ण आहे भरलेली अशीच आहे आणि हा पदर आहे. हे बघा, हा पदर आहे. तर हा पदर आहे आणि याला बघा कसे गोंडे आहेत. तर असेच गोंडे आपल्याला त्या साडीला लावायचे आहेत. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे. हे बघा, असा डिझाईनचा ब्लाऊज आहे. तर ह्या ब्लाऊजची पण डिझाईन आहे, ब्लाऊजची डिझाईन आहे आणि बॅक साईड आपली बाहीची पण डिझाईन आहे ह्या याला. तर ही साडी जी आहे ही पण आपली दोन हजार सातशे पन्नास रुपयाची आहे. तर छान आहे हिचाही लुक तुम्ही पाहू शकता. हे बघा, मस्त आहे. तर याच्या डिझाईनी ज्या आहेत त्या मी तुम्हाला नक्कीच दाखवून कशा पद्धतीने आपल्याला घ्यायच्या आहेत म्हणून. बाहीची डिझाईन आहे आणि परत आपल्याला बॅक साईडची पण डिझाईन आहे. आणि हे आपल्याला ब्लाऊज दहा तारखेपर्यंत द्यायचे आहेत. तर ब्लाऊज किती आहेत, तर हे तीनच ब्लाऊज आहेत आणि साधे जे आहेत ते पण आहेत, पण ते जे आहेत ते आपण एक दोन दिवस लेटही देऊ शकतो. पण हे जे साड्यांमधले ब्लाऊज आहेत हे आपल्याला द्यायचे.
तर हे आपल्याला कटिंग करायचे आहे. त्यानंतर हेही मी आता कटिंग करून घेणार आहे हे संपूर्ण ब्लाऊज. तर या पद्धतीने मी हा ब्लाऊज घेतला, म्हणजे अशी डिझाईन घेतलेली आहे. संपूर्ण झाल्यानंतर परत दाखवून मी याच्यावरती ना लेस वगैरे पण आणायची आहे आणि परत इथे एक छोटंसं बटन लावायचं आहे आणि याचा फायनली लुक मी तुम्हाला दाखवणार, याच्यावरची लेस आणायची आहे. तर हे लटकनसाठी मी पट जे आहे ना पट्ट्या काढून ठेवलेल्या. आणि हे बघा इथं या ब्लाऊजचा पफ तुम्ही पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. छत्तीस साईजचं माप आहे हे आणि बघा याचं इतका सुंदर याचा पफ आलेला आहे. आणि मी आत्ताच जे आहे ना ही ट्रिक्स दाखवलेली आहे निर्मला फॅशन मराठीवर. तुमच्या पण प्रिन्स कटला जर पफ येत नसेल तर तुम्ही काय करा, कोणची पद्धत यूज करा, ट्रिक्स यूज करा, सांगितलेली आहे. लाईव्ह लाईव्ह घेतलं होतं मी. त्याच्यानंतर बघा ही पफची स्लीव्ज घेतलेली आहे आपण, तर छान अशी पफची स्लीव्ज पण आपली झालेली आहे. तर आता फक्त आहे ना थोडंसं त्याचा जे आहे ना थोडंसं नॉट लेस जे आहे ती माझ्याकडे ह्या कलरची नाही आहे, त्याच्यामुळं मी आता जे आहे आम्हाला बाहेर जायचं आहे त्यावेळेस मी हे आणणार आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे करून घेतलेले आहे. फायनली मी तुम्हाला नंतरून दाखवणार आहे. त्याच्यानंतर घरातला पसारा पाहू शकता, हे सर्व ब्लाऊज आहेत ते हे कटिंग करून पडलेले आहेत. त्याच्यानंतर इथंही ब्लाऊज आहे ते कटिंग करून घेतलेले आहे आणि जे आपल्याला स्टिच करायचे आहे त्याच ताईंचं आहे हे पण ब्लाऊज. हे बघा तुम्हाला मी ज्या साड्या दाखवल्या त्याच्यामधलं तर हे कट करून घेतलेलं आहे. हे बी आपलं एल्बोच आहे. तर अशा पद्धतीने आता हे पण आपण ते झाल्यानंतर हे पण शिवून घेणार आहे. तर बघा हा मटका गळा घेतलेला आहे आणि म्हणजे फक्त लेस टाकून मटका गळा घेतलेला आहे. त्याच्यानंतर हा एल्बो बाही शिवलेला आहे आणि आपली फ्रिलची जी लेस भेटती ती मी इथे टाकून दिलेली आहे. ही एकदम अशी सूट झालेली आहे ब्लाऊजला, पाहू शकता हिचा कलरचं कॉम्बिनेशन, हे जे आतमधलं आहे फुलं याला एकदम सूट झालेली, त्याच्यामुळे खूप छान हिचा लुक दिसतोय. बघा हातात घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसतीये. त्याच्यानंतर मी ही अशी लेस टाकून घेतली. आता ही लेस बघा मी फ्रंट पार्टला पण टाकली आणि हे बघा ही लेस जी आहे ती मी वरतून टाकलेली आहे एक, आणि एक जी आहे ती आतून टाकलेली आहे. एकदम छोटीशी लेस आहे ही, एकदम अशी बॉर्डरला खूपच सुंदर लेस आहे ही. मग आतूनही मी टाकून दिली, हिचा लुक आणखीनच छान वाटतोय. तर हे बघा अशा पद्धतीने.
आणि पफ वगैरे पण तयार आहे याचा. पफची बाही आहे ही घेतलेली.
तर फायनली असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. म्हणजे त्या ताईंचे दोन्ही पण ब्लाऊज झालेले आहेत आणि त्यांच्या आता आपल्याला शिवायचे आहेत त्यांच्या सासूबाईचे ब्लाऊज आहेत, जे मी आता खाली तुम्हाला कटिंग करताना दिसतीये. आता मी हे संपूर्ण ब्लाऊज स्टिच झाले की ते तुमच्याबरोबर शेअर करीन. आजचा व्हिडिओ इथं संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.